किसान मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. विशाल मोहिते यांना मी गेले 4-5 वर्षे जवळून ओळखतो आणि ते RSSच्या संघाच्या कामानिमित्त त्यांचं जे येणं जाणं माझ्याकडे असायचं आणि संघाच्या विविध ॲक्टिव्हिटी त्यांच्या चालू असायच्या आणि त्याच्या सगळ्या कार्यक्रमासाठी ते पूर्ण वेळ द्यायचे आणि 4-5 जिल्ह्यात प्रवास करायचे. त्यामुळं आमचं सरकार असताना सुद्धा त्यांना कामगार कल्याण मंडळावर सदस्य म्हणून संघामार्फत त्यांचं नाव आलं, ते सदस्य राहिले आणि त्यांचं काम मी पाहिलेलं होतं. जसं मी राजकारणात आलो, भारतीय जनता पार्टीत आलो, जसं मला गोपीनाथ मुंडे, अण्णा डांगे यांच्यासारख्या नेत्यांचं आशीर्वाद लाभले आणि त्यांनी मला भाजपचं काम करायची प्रेरणा दिली. त्या प्रेरणेतून मी कार्यकर्ता म्हणून घडत गेलो आणि भाजपचे आचार विचार, संघाचे संस्कार, संघाबरोबर झालेल्या वेगवेगळ्या बैठकी, मी संघात डॉक्टर बर्वे नानांच्या शाखेत जात असल्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि संघ ही मातृसंस्था आहे भारतीय जनता पार्टीची. आणि मग कार्यकर्त्यांना शिस्त, वळण, वेळेचं बंधन ह्या सगळ्या गोष्टी संघाकडून शिकवल्या असल्यामुळं आता हे दुकान 24 तास उघडं ठेवल्यामुळं भाजपचं नको ते आराम गायराम पार्टीत यायला लागलेत. पक्षाची शिस्त त्यांना माहीत नाही. आलेत ते सगळे स्वार्थासाठी, आपापल्या साखर संस्था, साखर कारखाने, सूतगिरण्या वाचवण्यासाठी. त्यामुळं पक्ष एका विस्कळीत अवस्थेत आहे. तर याला शिस्त लावण्यासाठी संघातले बरेचसेच कार्यकर्ते भाजपमध्ये येणं गरजेचं होतं. आणि मग नवीन कार्यकर्ते घडले पाहिजे. हा पक्ष काय कोणाच्या मालकीचा नाही, एकाची प्रॉपर्टी या पक्षावर कोणाचा वारसा हक्क सांगायची गरज नाही. त्यामुळं आपल्यानंतर आपल्या पक्षाची विचारधारा समाजापर्यंत नेणं आणि पक्ष हा विचारधारेवर चालत असल्यामुळं आणि राजकीय एकाच घरात हा पक्ष कोणाकडे बांधून न ठेवल्यामुळं हा पक्ष कार्यकर्त्यांच्या जोरावर मोठ्या प्रमाणात पुढं आला. 1980 साली 2 खासदार होते, पण कार्यकर्ते वाढवत गेलो, विचारधारा वाढवत गेलो, कार्यकर्त्यांच्यावर संस्कार केले आणि म्हणून पक्षाची विचारधारा कार्यकर्त्यांनी आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून हा पक्ष सामान्य जनतेपर्यंत पोहोचवला. आणि आपणच पाहिजे, या पदावर मीच पाहिजे, माझ्यानंतर माझा मुलगा पाहिजे, माझा वारसदार पाहिजे. मी आता यांच्या जागी माझ्या मुलाचं नाव देऊ शकलो असतो, पण भारतीय जनता पार्टीची परंपरा नाही. आणि म्हणून असे असंख्य कार्यकर्ते आमच्या नंतरसुद्धा या पक्षाची विचारधारा या भारतभूमीवर जिवंत राहिली पाहिजे या दृष्टीने विचार करणारा पक्ष असल्यामुळं वकील साहेबासारखे हजारो असंख्य कार्यकर्ते घडवण्याचं काम या पार्टीत केलं जात आहे. आणि तीच परंपरा पुढं चालू ठेवण्यासाठी मी वकील साहेबांना नाव सुचवलं, मी आणि संग्राम भाऊंनी त्यांचं नाव सुचवलं आणि त्यांना आता जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या न्यायासाठी, हक्कासाठी लढाई करण्यासाठी आम्ही हे जिल्ह्याचा किसान मोर्चाचं अध्यक्षपद दिलेलं आहे. त्यामुळे इथून पुढची त्यांची राजकीय कारकीर्द, हे पद त्यांना 3 वर्षासाठी असते. 3 वर्षानंतर परत नवीन माणसांना संधी दिली जाते. तर या मिळालेल्या संधीचं त्यांनी सोनं करावं आणि जिल्ह्यात त्यांच्या नावाचा डंका व्हावा अशी अपेक्षा करतो.
धन्यवाद.